अमरावती जिल्ह्यातील परतवाडा ते धारणी मार्गावरील घाटांजवळ आज दुपारच्या सुमारास एक बस ही रस्त्याच्या खाईमध्ये जाऊन पलटी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या घटनेमध्ये दोन महिलांचा व एका चिमुकल्या बाळाचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याचे समजते व यात 35 प्रवासी सुद्धा गंभीररित्या जखमी झाल्याचे बोलल्या जात आहे. गेल्या 2 दिवसापासून होळीच्या सणानिमित्त राणा दाम्पत्य हे मेळघाट दौऱ्यावर आहे. या दरम्यान खासदार नवनीत राणा व रवी राणा यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी आपला होळीचा सण थांबवून तातडीने घटनास्थळ गाठले व पलटी झालेल्या बसमधील जखमींना तात्काळ जवळील रुग्णालयात उपचाराकरता रेफर केले व बसमधील सर्व प्रवासी सुखरूप बाहेर काढण्यास स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा सहकार्य केले. घटनास्थळी स्थानिक पोलीस प्रशासन हे सुद्धा दाखल झालेले होते. होळीच्या दिवसाला असा हृदयद्रावक घटना घडल्याने राणा दाम्पत्यांनी यावेळी दुःख व्यक्त केलेले आहे.
लागला इंजर्ड आहे.
अच्छा, पूर्ण फ्रॅक्चर आहे का?
हो, फ्रॅक्चर आहे.
काय कसं झालं दादा?
एकदम ब्रेक, पूर्ण ब्रेक फेल झाले.
ब्रेक फेल झाले. पहिली गाडीची ब्रेक फेल दाखवत होते काय?
नाही, पहिले एकदम म्हणजे असं उतार होता आणि जसं उतार होता तो उतारावर मी ब्रेक दाबले तर पूर्ण खालीच गेले ते.
हा.
तर मी जर टर्न मारत होतो तर गाडी पलटी होत होती, दोन तीन पलट्या सगळे लोक मिले असते.
अच्छा.
हा, मग मला त्यावेळेला काही सुचलं नाही, गाडी सरळ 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 झाडाला लागली, ते उतरली खाली.
उतरली खाली.
नाही तर सगळे लोक हे झाले असते. जर मी टर्न मारला असता तर पलटी झाली असती ना गाडी.
हा हा.
मग मी टर्न कसा मारू, म्हणून मी लोकांचे जीव वाचवले.
दादा नाम कोई पता भी नहीं कहाँ के अभी क्या है.
तू कहाँ की है? बोरे की है. हिला कुठे लागली?
मॅडम, इंजुरी मॅम, आणि फर्स्ट बॅक पेन दिलेलं आहे.
अरे बापरे.
आणि इंजेक्शन दिलेलं आहे मॅडम, आता नंतर रेफर मॅडम.
कुठे रेफर करणार?
अचलपूरला मॅडम.
अचलपूरला काय होईल जर इंटरनल?
मॅडम, एक्सरे वगैरे करायचं मॅडम, बॅकमध्ये इंजुरी होते मॅडम.
इथे ऍक्सिडेंट नाही आहे.
नाही मॅम, नाही.
तर मग कधी करणार?
आता ताबडतोब मॅम, गाडी आलेलं रेफरन्स.
आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.